आपण सध्या उपस्थित आहोत स्वराज्य संग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तानाजीराव शिंदे सर यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. 1 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी स्वराज्य संग्राम संघटनेची स्थापना केली आहे व उद्याच्या 15 सप्टेंबर रोजी त्यांचं पंढरपूर येथे पहिलं महाअधिवेशन होणार आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून, त्यांच्या सहकार्याकडून माहिती घेऊयात. सर, आपण माहिती दिली तर बरं.
येत्या 15 सप्टेंबरला पंढरपूर या ठिकाणी स्वराज्य संग्रामचं पहिलं हे अधिवेशन पार पडतं आहे. या अधिवेशनासाठी महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून प्रतिनिधी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं मराठा आरक्षण, समान नागरी कायदा लागू झाला पाहिजे, त्याचबरोबर महिलांचं संरक्षण आणि विकास या बाबतीमध्ये कायमस्वरूपी उपाययोजना, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं स्मारक मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये झालं पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर भविष्यामध्ये वाचवायचं असेल तर एकदा संपूर्ण कर्जमाफी या शासनानं शेतकऱ्याची केली पाहिजे. या आणि अशा अनेक विषयावरती त्या ठिकाणी ठराव सहमत केले जाणार आहेत, विचारमंथन होणार आहे आणि यापुढील दिशा स्वराज्य संग्रामची त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात येणार आहे. कार्यकारिणीचे काही पदाधिकारी आम्ही निवडलेले आहेत आणि कार्यकारिणी देखील त्या ठिकाणी निवडण्यात येणार आहे. संघटनात्मक बांधणीवर देखील त्या ठिकाणी चर्चा होणार आहे आणि राज्यभरातून मोठ्या संख्येनं म्हणजे हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील.